नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर आपलं उ- नियोजन तुम्हाला सांगतो. आता सध्या आपण आलेलो आहे अं, लिंबुऱ्यात.
हम्म.
तर लिंबुऱ्यात यायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो की मी आलतो अचानक जीवरला. जीवरला काम होतं माझं आणि तेवढ्यात तुम्हाला सांगतो मला मावशीने फोन केला की बाय सकाळी गेली केमला. सकाळी गेल्यापासनं आता अडीच वाजल्या, त्या बाय काय घरी याय नाही. तिला म्हणलं थांब, बायला फोन लावतो. बाय म्हणली मी अकरा वाजल्यापासनं बसली या, पण अकरा वाजल्यापासून बसली, कोण मला गाडी पण न्याय नाही आणि गाड्या पण मला कोण थांबवा नाही आणि मला काय चलाय बी आहे ना काय सोय नाही. थांब म्हणलं, मी आलो.
हम्म.
तर आलो तर ह्या का बाईने मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन काय केलंय बघितलं का? इकडं माशाचं नियोजन केलंय बाय. गे बाईने आणल्यात मास. ह्या बघा, बघितलं का इथं पाटीत? ह्या का इकडं बाईचं नियोजन चाललंय, माशाचं नियोजन.
खायला या म्हणा. म्हातारी तेलाला झाकण लावा सांडेल.
होय बाय, बायला मास मटण. होय बाय, मास मटण एक नंबर करते बरं का पण आमची.
हम्म. मला खायचं नाही म्हणून कर.
होय
तू खातच नाही तर आम्ही काय करावं बाया?
मला खायचं ना अजून सहा सात महिना.
बाय, इकडे बघ ग.
या मासं खायला म्हातारे म्हणा. हा, मासं
म्हातार बाय
मासं खायला म्हण.
खायला या म्हणा म्हातारे.
या या मासं खायला या.
चांगलं बोला येतंय.
मा मास खायला या म्हणतात.
मासं खायला यायचं, मासं खायला.
ही म्हातारा बाईची अण्णाची ही कवर पण हिडो आपल्याला बघायला राहणार आहेत. आणि विषय आता ही मासं खाऊन तुम्हाला सांगतो जायचंय मला लगेच घरी. आणि मावशी काय म्हणते सांग, तुझं काय नियोजन आहे?
हम्म, बोला. काय नाही बाबा, माझं नियोजन.
हा का मी कामावर होतो, कामावरून आज दुपारनं घरी आलोय. काम होतं जरा थोडं, त्याच्यामुळे हा का माझं प्याण्या पाण्याचं कॅन बी इकडंच आहे.
हा बघा. हा
माझी पिशवी का तिकडे सायकलीला अडकवली.
हा, ते बघा तिकडे अडकवली.
ही बाईने मला माझ्या मागं काम लावलं आणि बाई तेवढ्यात नुकतीच बाई इथल्या वस्तीच्या एका पोराच्या गाडीवर बसून तिकडून आली.
हा हा, आणि हे घ्यायला आलाय.
आणि माझं तर हे हेलपाटा मोकारच झाला. आता शिव आलाय तर मोकार नाही हेलपाटा होत, शेवटी मी मासं खाऊन जाणारच आहे, बरोबर का?
हा, होय होय.
हा, आणि इकडं अण्णाचं काय चाललंय बघू आपण आता. अण्णा झोपल्यात आहे बरं का आता. अण्णा सुमसाम झोपल्यात आहे इथं मस्तपैकी, बघितलं का?
तुला लगेच सुचता हिडिओ काढायचं. हा, केळीच्या बागात काढायचं कळत नाही होय.
ह्या बघा
किती थोडं तेल वरलं, किती झालं तेल?
हम्म, कोण म्हणा त्याला सुचतं.
झोपल्यात आहे. बाय घरी नसली तरी आमचा अण्णा बाईच्या माग पळत्यात आहे.
लई जाळ नाही लावायचं.
होय बाई?
हम्म.
शेजारला तर
मावशे, अण्णा कुठं पळत होतं सांग बरं?
हम्म. अरे अण्णा बाय बायच करत होतं, सारखं पळत होतं.
कुठं जात होतं?
हिरीची भीती वाटत होती माझ्या चुलतेच्या घरी, पक्का सर नाही का त्यांच्याकडं.
हा अण्णाने
तिथं उठायला बसायला हातरायला पांघरायला खायला घातलं.
होय नाही ते ध्यान देतात अगं ती पहिल्यापासनं.
हा. हो, लय चांगली त्या माणसं.
आणि आणि ती तात्या तुला सांगतो, ती कुठं जरी असले तर बायला गाडीवर घेऊन येतो, कुठं सोडून येत नाही, काय नाही काय नाही काय नाही.
हम्म. हम्म. हा. नाही नाही.
दिसलं तर लगेच घेऊन येतात ते.
हा, लगेच घेऊन येतो.
मला पहिलं मला मला लय दिवसापासून माहिती तात्या घेऊन येतो म्हणून.
हम्म. हो.
दहा मिनिटातच म्हातारीचं मस्त.
अहो म्हातारेच आता आपल्यासारख्यांना तुम्हाला सांगतो जुळायचं सध्या नाही असलं का जुळन
नाही नाही.
जुळतंय जुळतंय म्हातारीसारखं, म्हातारपणाला जुळेल की आता मग.
काय जुळते हे नाही नाही.
काय बाबा बाई बाईच करतोय की काय करावं आणि काय नाही.
अ, गवताला जायचं का नाही ताई? होय व.
हा
गवताला थांबा की जरा, त्यात उडताय.
नाही उडवत. तिथं पोराला बसाय, अगं ह्याला जेवाय बसायचं असं काय करते.
जाऊ नका, निघत नाही.
तर असून दे मित्रांनो, विषय आता तुम्हाला सांगतो बाईने रानात काय काय केलंय मावशी?
हम्म. रानात मेथी आहे, शापू आहे, वांगी आहे, मिरची आहे, वांगी मिरची शापू गवार.
मेथी शापू. आता बोरला तर तुम्हाला सांगतो घेण्या देण्याचा बोरला तुम्हाला सांगतो सत्तर ऐंशी हजार रुपये घालवलं, पण बोरला काय पाणीच नाही. ह्यांची प्यायच्या पाण्याची पंचायत.
का ग?
हा बघा इकडे तूर लावली आता पावसाची. ही काय लावलंय? उडीद आहे ना बाई? उडीद आहे का?
उडीद आहे, उडीद उडीद.
उडीद लावलाय पण पाण्याची गरज आहे, सुकलाय उडीद, पाऊसच नाही. ह्या काही इथं बोर घेतलाय, बोरला पाणीच नाही. खाली लांबपर्यंत इथं मला सांगतो तिकडं दोन अडीच तीन एकर आहे, पण काय उपयोग नाही. तर केलं शहरांना कोंबड्यांना नियोजन, पण काय तूर उडीद सुकायला लागला लागला का पाऊस नाही?
पाऊस नाही, पाणी नाही
पाऊस नाही रे, काय करावं,
हा
त्याला.
पाऊसच येणार र बाबा.
आपल्याला प्यायला पाणी नाही तर त्याला कुठं आणायचं?
तर मेथीला ह्याला भिजवती तरी मी थोडं थोडं. चल बघ येतं का पाणी, बघू भरलं ये.
चा लाईट आहे का?
हाय तिकडं काय
पाऊस पाहिजे होता, पाऊस असल्याशिवाय मजा नाही.
बाय लाईट आहे का बघ ग? नाही
नाही लाईट
नाही नाही रे.
होय, पाऊस पाहिजे होता का?
बघ माझी मेथी पण सुकून चालली, बघितलं का?
हो काय मेथी बी सुकली. तर मावशीने काय काय लावले?
बघ की काय काय लावलं. भेंडी आहे, गवार आहे, काकडी आहे,
हा का इथं शापू लावलाय, मेथी लावली या, परत वांगी लावली यात, भेंडी लावली.
गवार आहे, मिरच्या मिरच्या ते बघ.
कुठे मिरच्या? मिरच्या बी लावल्या त्या. आयला मावशी तू काहीच का सांभाळू नको ह्यातलं बरं का, फक्त काय सांभाळ माहिती आहे का?
<laughs> हा. काय सांभाळू?
वांगे झाड सांभाळ.
हा वांग्याची झाडं सांभाळते की, पाणी घालते आणून त्यांना, पाणी घालते आणून.
हा काय करायचं माहिती आहे का? ऐक की, तिथनं एक बादली आणायची, मग आणायचा आणि हा मग पाणी तुला सांगतो हिथनं आहे ना, हिथनं चारी कर, हो हिथनं हिथनं चारी कर, आणि ह्या चारीत तुला सांगतो थोडं थोडं वतायचं.
हा हा घालते की तसं तसं घातली म्हणून राहिले ती या. हा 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 हम्म. वत्ती की तेव्हा तर मिरच्या ही आले ते काय.
हा हे दहा बारा वांगे झाड तुला सांगतो चांगली सांभाळली तरच हे होईल.
अरे किडच लागली पण ह्या पानांना किड खायला लागली.
बिशी फिशी टाकायची ह्याच्यावर,
हाय की टाकते.
बिशी टाकायची.
हम्म.
काय नाही विषय मित्रांनो, पावसाशिवाय मजा नाही, पाण्याशिवाय मजा नाही. तुम्हाला सांगतो शेतीला पाणी असेल तरच.
गवार हाय थोडी, भेंडी आहे थोड्या दोन चार आले.
हा का इथं इथं नियोजन केलंय बोरचं.
कुलूप लावलंय काय?
नाही नाही
लाईटच नाही हा.
नाही, लाईट लाईट गेली.
ही सगळी मोटर का नाही बंद आहे?
चालू लाईट चालू बशी. लाल बटन दाब. हिरो हा हा कर तसं. हिरवं नाही दाबायचं.
नाही
इथं आंबा लावले ते दोन, ठीक आहे हे बघ.
कुठे होईल का?
<laughs>
ए बोर पशी आंबन फिंबन लावले तिथं, आंबा लावला या. मुंबईची मावशी बरं का ही आमची आहे.
हा हा मी मोठी मोठी.
तो मावशी तू थोरली आहे ना? आणि आई
आई दोन नंबर,
दोन नंबर, आणि चिंगू मावशी तीन, आणि मनीषा मावशी चार नंबर, आणि मामा पाच नंबर.
तीन नंबर, लास्ट नंबर. हा
हे असं तुम्हाला सांगतो नियोजन आहे. तर असं द्या मित्रांनो, काय आता पाऊसच नाही तर काय करणार आहे, पावसाशिवाय मजा नाही रे.
पावसाशिवाय मजा नाही रे बाबा.
सगळं सुकायला लागलंय हे.
पण बारा बा बा बारा बा जिल्ह्याला पाया पाऊस सांगितलाय.
हा
बारा जिल्ह्याला पाऊस सांगितलाय हो ते युट्यूबला.
होय. हम्म, हम्म, हम्म. एवढा मोठा हौसाने बोर घेतला, बोरला पाणी नाही.
हम्म
काय अवघड खेळ आहे, अवघड आहे, अवघड आहे.
अवघड आहे, अवघड आहे लय अवघड.
शिर्डीला किती महिने झालेत बाई मावशी?
आता तिसरा च- च- तिसरा लागल आता आमाशाला.
तिसरा. शिर्डी आम्हीच घेतली जेऊरमध्ये.
आमाशाला तिसरा लागेल.
हे जे बोकाडा आणि पाटरू विकलं पंधरा हजाराला.
हम्म.
तर असून द्या मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो माशाचं नियोजन झालंय. आणि आता मासं तुम्हाला सांगतो झालं की जेवतो आणि दोन तीन हा दोन तीन हा खांदे हाणतो. मावशे मला दे गडे, मला जाऊ जाऊन देच, जाऊन दे चल.
खा बाबा, चल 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 खा.
अयो हो, इथं परत आहे इथंच.
मीच आणली या.
होय,
मग तुझी सोय केली की सगळी.
माझी सोय सगळी केली, जेवायची सोय सगळी केली माझी बरं का.
हा मग जेवायची.
आणि म्हाताऱ्या माणसाचं तुम्हाला सांगतो इथं जेवण केल्याशिवाय हे तुम्हाला सांगतो कसं बाई लावतच नाही.
हा
काय नाही काय खायला घालणार, काय नाही काय देणार, पण देतेच, पण देतेच.
असल्यावर द्यायचंय मला, हम्म.
तर असून द्या. तर चला मित्रांनो जेवण करतो आता. हा बघा इथं खांडोळी बघितली का?
खांडोळी खांडोळी तुकडे म्हणायचं, तुकडे तुकडे टाकायचे.
खांडोळी तुकडे टाक्यात
कोणते टाकू
टाक कुठलं
बाय? पचा पचा करते भात जरा.
तसंच असते तर ती.
पचा पचा करते.
हम्म. असं लबलबीत वाटतंय केशव, लबलबीत वाटतंय हाताला.
बस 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 बस, मी परत घेऊन गेलो.
तसंच असते ते.
मग तसंच असतं मासं कसं असतं.
हम्म, म्हणजे यातच का.
तर असू ना मित्रांनो, चला मस्तपैकी आता माशाचं नियोजन तुम्हाला सांगतो झालंय.
बाय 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 बाय, या जेवायला, या जेवायला या.
बाईने मस्तपैकी मासे केल्यात आणि जेवण करायला या तुम्ही पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा
चला बाय.
बाय.